आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नवमतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे, कारण राज्य आयोगानं विधानसभा निवडणुकीसाठी उपयोगात आणलेली मतदार यादी ही मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडे पत्राद्वारे मागितलेली आहे. त्याच यादीनुसार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीनंतर 7 लाख नवमतदारांनी नोंदणी केलेली आहे. मात्र या 7 लाख नवमतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नवमतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे, कारण राज्य आयोगानं विधानसभा निवडणुकीसाठी उपयोगात आणलेली मतदार यादीच ही मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडे पत्राद्वारे मागितलेली आहे आणि त्याच यादीनुसार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कृष्णा, विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या मतदारांची यादी तयार करण्यात आलेली होती तीच यादी आता मागवण्यात आलेली आहे, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका देखील त्याच मतदार यादीनुसार होणार आहे.
असं शक्यता वर्तवली जात असलं तरी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधी झालं नाही, कारण नवीन मतदार यादी जे नवीन मतदार असतात त्यांना संधी दिली जाते मतदानासाठी, कोणतीही निवडणूक असेल तरी. त्यामुळं आता जरी विधानसभा निवडणुकीची यादी मागवण्यात आली असली तरी येत्या काळामध्ये कदाचित मतदारांची यादी देखील मागितली जाऊ शकते, कारण या काळामध्ये जवळपास 7 लाख नवे मतदार राज्यात नव्याने नोंदणी झालेली आहेत. त्यामुळं आता जी शक्यता म्हटली जाते की त्याच विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान केलेलं आहे केवळ त्यांनाच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान करता येईल.
हो, नक्कीच कृष्णा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सध्याच्या घडीला तरी विधानसभा निवडणुकीतील मतदार यादी मागवण्यात आलेली आहे, मात्र येत्या काही काळामध्ये नवमतदारांची यादी देखील मागवली जाऊ शकते. त्यामुळे नेमका काय निर्णय घेतला जातो याकडे लक्ष असणार आहे.
Zee 24 Taas.